गुड आफ्टरनून मित्रांनो. आलो रानात येडा द्यायला. दुपार बघा झाली, लय राख राखतंय ऊन. म्हणलं बसावं जरा निवांत. बसलोय मग चटई जरा आराम करतो जरा. उन्हाच तरी कुठं जायचं. म्हणलं रानात आलो तर बसावं जरा वेळ. पाणी बिणी भरलं. हे काय आताच बोर चालू केलता. गिनीगोलमध्ये सोडलं होतं पाणी. म्हणलं तेवढंच एक दोन लाईनी भरत्यान. झाडांना दिलं पाणी. ते काय आपल्या आंब्याला, केशर आंब्याला, त्या तिन्ही झाडांना दिलं. जाताना सूर्यफुलाला घालू एवढं एवढं, म्हणजे त्यातली त्यात थोडं पिऊन राहिलेलं. तर निवांत आहे, जरा वेळ आराम करतो निवांत. यायचे रानातच राहायला. बघा दत्ताचं मंदिर. निवांत आहे रानात. ओके पैकी सावली बिवली आहे, मस्त वातावरण आहे. आयुष्यभर हे काय बसलो निवांत. आराम पाहिजे जीवाला थोडाफार तरी. काय नुसतं काम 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 काम. हा, दिसलं का मंदिर दत्ताचं? हे काय, आता दररोज पाया पडायला जायचं दत्ताच्या मंदिराला. इथं आल्यावर राहिला शेड बांधायचे आपल्याला रानात, मग दररोज जायचे. कसा वाटला व्हिडिओ? रानातलं वातावरण कसं आहे सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, Ramdas Balasaheb Landge official. Subscribe करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपला चॅनेल.